लाखो लोकांच्या हक्काच्या घराचं स्वप्न लवकरच पूर्ण होणार आहे. आशियातील सर्वात मोठी झोपडपट्टी ही ओळख पुसून धारावीवासियांना हक्काची, कायदेशीर आणि पक्की घरं मिळणार आहेत. कारण नुकत्याच झालेल्या उच्चस्तरीय आढावा बैठकीत शिवसेना mahayuti सरकारनं धारावी पुनर्विकास प्रकल्पाच्या मास्टर प्लॅनला मंजुरी दिली आहे. धारावी हे देशातील वैशिष्ट्यपूर्ण उद्योग समूहांचं विस्तीर्ण क्षेत्र आणि महत्वाचं आर्थिक केंद्र आहे. त्या दृष्टीने धारावीच्या मूळ संकल्पनेचं जतन करूनच पर्यावरणपूरक आणि एकात्मिक पद्धतीने विकास करावा, तसंच स्थानिक कारागिरांच्या, व्यावसायिकांच्या पुनर्वसनाला पुनर्विकास प्रकल्पात सर्वोच्च प्राधान्य देऊन प्रकल्प राबवावा, असे स्पष्ट निर्देश या बैठकीत संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आले. धारावीचं एकूण क्षेत्रफळ दोनशे त्रेपन्न हेक्टर असून यापैकी एकशे चौऱ्याहत्तर हेक्टर पुनर्विकासासाठी उपलब्ध असणार आहे. यामध्ये एकूण बहात्तर हजार झोपड्यांचं पुनर्वसन होणार असून त्यात एकोणपन्नास हजार आठशे बत्तीस निवासी आणि बारा हजार चारशे अठ्ठावन्न औद्योगिक व्यावसायिक घटक असणार आहेत. या प्रकल्पात संभाव्य लाभार्थी सुमारे सहा लाख असून अडोतीस हजार चौरस मीटरहून अधिक जागेत शैक्षणिक संस्था, आरोग्य केंद्र, पोलीस चौक्या, अग्निशमन केंद्र, बाजारपेठा, ग्रंथालय अशा सुविधा निर्माण केल्या जाणार आहेत. धारावीमध्ये मल्टी मॉडल ट्रान्झिट हब देखील उभारण्यात येणार असून मेट्रो लाईन अकराची थेट जोडणी करण्यात येणार आहे. धारावीतील एकशे आठ पूर्णांक नव्याण्णव हेक्टर जमिनीचा विकास यात करण्यात येणार असून प्रत्येक नागरी सुविधेपर्यंत धारावीवासियांना अवघ्या दहा ते पंधरा मिनिटात पोहोचता येणार आहे. तसंच धारावीत मंदिरं, दर्गा, मशिदी, चर्च अशा दोनशे शहाण्णव धार्मिक स्थळांची नोंद असून त्यांच्या पुनर्वसनासाठी माजी मुख्य न्यायमूर्ती यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आली आहे. त्यामुळे सर्व निर्णय धारावीकरांच्या सल्ल्यानुसार आणि कायद्यानुसारच घेतले जाणार आहेत. परिणामी आज धारावी पुनर्विकास प्रकल्पानं वेग धारण केलाय. मास्टर प्लॅनला मिळालेली मंजुरी हे झोपडपट्टीमुक्त महाराष्ट्राच्या दिशेनं टाकलेलं एक महत्त्वपूर्ण पाऊल असून आता तो दिवस दूर नाही जेव्हा धारावीवासियांकडे स्वतःच्या हक्काचं कायदेशीर आणि पक्कं घर असेल.